हाय फ्रेंड्स, मी जयश्री ब्लॉग या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. कशा आहात सर्वजण? मस्त ना, मजेत? आज मी तुम्हाला शिकवणार आहे घरगुती किचनमधली भांडी कशी सोप्या पद्धतीने घासायची. तर चला बघू. प्रकारे आपली भांडी असतात, किचनमध्ये भांडी असतात, तर नवीन मुलींना भांडी वगैरे काय घासता येत नाही, तर मी आज नवीन सोपी पद्धत तुम्हाला शिकवणार. ही आहेत आपली एवढी भांडी, मग ती पटपट आपण कसं उरकून घ्यायचं, कसे घासायचे. नवीन लग्न झालेलं असतं, नवीन मुलींना भांडी वगैरे काही घासता येत नाही, तर ही टिप्स बघावा. ही आहेत आपली एवढी भांडी, मग ती पटपट आपण कसं उरकून घ्यायचं, कसे घासायचे. नवीन लग्न झालेलं असतं, नवीन मुलींना भांडी वगैरे काही घासता येत नाही, तर ही टिप्स बघावा. पहिलं काय करायचं, किचन स्वच्छ धुवून घ्यायचं. किचन स्वच्छ धुवून घेतलं ना, घाण वगैरे काय होत नाही. मग किचनमध्येच भांडी पडली तरी चालते. त्याच्यानंतर हा असा साबण घ्यायचा, थोडंसं पाणी घ्यायचं. ते कसं साबण एकदम कठीण असतो ना, त्याच्यामुळे भांडी पण निघत नाही जास्त. हे असं पाण्यानं पण फेस होतो, साबण पण आपला जास्त जात नाही. हे असं भरभर भरभर भर सगळी भांडी ही करून घ्यावी, घासून घ्यावी. हे असं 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 अशी ना थोडी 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 भांडी घासून घ्यायची आणि लगेचच धुवून घ्यायची. म्हणजे कसं भांडी सुकत नाहीत आणि त्याच्यावरती डागही पडत नाहीत. जास्त सुकलीत ना भांडी, वाळलीत तर भांडी परत नंतर ना पांढरे डाग उठतात. माझं कसं काम, मला एकदम भांडी स्वच्छ लागतात, त्याच्यामुळं मी 4 वेळा धुते भांडी. बघा आता माझ्या इथे मी आता आपल्याला जर ठेवायला काय नसेल जाळं वगैरे भांड्याचं, तर असं ताट धुवून घेते मी पहिल्यांदा आणि मग ताटात भांडी ठेवते अशी.